नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना सुप्रभात. शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 8 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे 60+ कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये बिग एक्स्ट्रा सुपर VIP क्वालिटीच्या कांद्याला 4500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच 1 नंबर क्वालिटीचा कांदा 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 4300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. ॲव्हरेज क्वालिटी कांदे 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत, तर मीडियम साईज कांद्याला 4000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि गोलटा गोलटी कांदे 3800 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.